मिरजमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस ठाण्याचा कारभार महिला पोलिसांच्या हाती. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून मिरज शहरातील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची संपूर्ण जबाबदारी आज महिला पोलिसांवर सोपवण्यात आली होती. कर्तव्यदक्ष आणि प्रयोगशील पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या निर्णयाचं सर्वत्र स्वागत होत आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी महिला दिनानिमित्त पोलीस ठाण्याचे दैनंदिन कामकाज पूर्णपणे महिला अधिकारी आणि अंमलदारांकडे सोपवले. यामध्ये दिवस अधिकारी, ठाणे अंमलदार, CCTNS प्रणाली, वायरलेस विभाग, lockup guard, beat marshal patrolling आणि डायल 112 पेट्रोलिंग यासारख्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या महिला पोलिसांनी सांभाळल्या. पोलीस ठाण्याच्या कामकाजासंदर्भात सर्व निर्णय घेण्याचे अधिकार देखील महिला पोलिसांना देण्यात आले होते. महिला दिनी महिला पोलिसांच्या हाती कारभार देऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी महिलांचा सन्मान जपण्याचा आणि त्यांच्यातील आत्मविश्वास व निर्णय क्षमता वाढवण्याचा स्तुत्य प्रयत्न केला. जिल्ह्यात प्रथमच अशा प्रकारे महिला दिनाचं आयोजन करण्यात आलं असून या अभिनव उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.